ashadhi एकादशीसाठी शेगावमधल्या गजानन महाराजांची पालखी पंढरीच्या दिशेनं रवाना झाली आहे. संत गजानन महाराजांची पालखी shegaon इथून प्रस्थान करते आहे. यंदा पालखीचं 56वं वर्ष आहे. या पालखी दिंडीमध्ये सुमारे 700 warkari, 250 पताकाधारी, 250 टाळकरी आणि 200 सेवेकरी सहभागी झाले. 33 दिवसामध्ये 700 किलोमीटरचा पायी प्रवास करून 4 जुलैला ही पालखी पंढरपूरमध्ये दाखल होईल. 6 जुलै रोजी आषाढी एकादशीला ही पालखी vitthal आचं दर्शन आणि परिक्रमेमध्ये सहभागी होणार आहे. तर ही पालखी आता रवाना होते आहे पंढरीच्या दिशेनं आणि ठिकठिकाणावरून अनेक warkari सुद्धा या पालखीमध्ये सहभागी होतील. sanjay mahajan आमचे प्रतिनिधी सध्या आपल्याला याविषयी माहिती देतील. संजय, हा सगळा पालखी रवाना होण्याच्या आधीचा सोहळा आपण पाहतोय.
नक्कीच यामिनी, आपण जर का बघितलं तर शेगावातलं वातावरण संपूर्णपणे भक्तिमय झालेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पालखी आता प्रस्थान झालेली आहे. मंदिराच्या बाहेर ही पालखी आता निघालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर पंढरपूरची आज ही सर्व वारकऱ्यांना असते आणि त्या दिवसाची वाट पंढरपूरचे हे warkari बघत असतात की ज्या दिवशी या पालखीचं प्रस्थान होईल. या पालखीमध्ये shegaon संस्थानातील 750 warkari आहेत आणि मोठ्या भक्तिभावात ही पालखी आज पंढरपूरला जात आहे. विठुरायाची आस लागलेले हे सर्व warkari आहेत. मोठ्या सकाळपासूनच या मंदिराच्या परिसरात आपण जर का बघितलं तर हजारो भक्त पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पालखी आता या ठिकाणी विराजमान झालेली आहे. संत गजानन महाराजांचा मुखवटा पालखीत विराजमान झालेला आहे आणि आता प्रस्थान झालेलं आहे पालखीचं. मोठ्या भक्तिभावात हजारो warkari या ठिकाणी आता दर्शनासाठी आलेले आहेत. पंढरपूरच्या आशेने हे warkari आता संत गजानन महाराजांच्या पालखीत गणगण गणात बोते गणगण गणात बोते या गजरात पालखी सोहळा आता प्रस्थान होत आहे.
अगदी धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.